श्री क्षेत्र शनी देगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात आज पार पडला. या सप्ताहासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वैजापूर विधानसभा आमदार बोरणारे सर व माजी आमदार व इतर मान्यवरांनी यावेळी उपस्थिती लाभली होती. गेले आठ दिवस दहा हजार टाळकरी व भजनी मंडळांची साथ लाभली. या सप्ताहानिमित्त रोज लाखो भाविकांनी हजेरी लावत हरिनामाबरोबर आमटी महाप्रसादचा आनंद घेतला. या सप्ताह काळात रोज दोन लाख लिटर आमटीचा प्रसाद होत असे. जवळपासच्या सर्व तालुक्यातील गावांमधून रोज भाकरीचा महाप्रसाद इथे येऊन पोहोचला केला जात असे. या सप्ताहाची Guinness book of world record मध्ये नोंद करण्यात आली आहे. या सप्ताह काळात या ठिकाणी कृषी प्रदर्शनी भरवण्यात आली होती. सप्ताह काळात लेने को हरिनाम और देने को अन्नदान या ब्रीदवाक्याप्रमाणे आसपासच्या सर्व तालुक्यातील युवकांनी परिश्रम घेऊन सप्ताह काळात वाढण्याचं उत्तम नियोजन करून सप्ताह मोठ्या उत्साहात पार पाडला. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी तात्यासाहेब शेरकर, श्रीरामपूर.